नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 11 जानेवारी 2026 रोजी आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव.
कोणत्या 72 मिडियमच्या?
72 आहे. 33 आहे, 33.25 आणि 72.
शाहू मीडियम. काय लावायचं रे?
एकदम.
किती ॲव्हरेज?
30 गोल्टे, 11 गोल्टे.
72 या. हा? शाहू किती? 33. आणि गोल्टे किती?
शाहूच्या गोल्टे 11.
11 शाहूच्या गोल्टे.
या 30 गोल्टे.
बोल.
व्यवस्थित आम्हाला आहे.
हा, 72 आहे पुढचं. 72 आहे. 72 आहे, 72.
घ्यायचं म्हणून हा?
अर्धा अर्धा करशाल ना?
हा, टाकतो तर. हा.
एका जागी.
नाही, देना पडेगा भाई.
नाही, एका जागी घ्या, कोणी घ्या. निमी रात्र दिले दिवशी चार ठिकाणी होते. हा.
तरी म्हणतो हा, काय बोलायचं निलेश?
पाय डाग नाही, वर जाऊन पाहून घ्या.
तरी नाही म्हणतोय. मग जागा डेली खाली करतोय आपल्याकडे, त्याच्यामुळे लावली त्या.
हा, तर माझा नवा चालू.
बाजार नाही.
मला नाही आला शेट.
50 रुपये, 50 डायरेक्ट. डायरेक्ट 50 टाकले.
जास्त नाही आहे ते सांगा.
400 रुपये.
कोणतं?
थोडासा बदल करा, काही बदल करायला पाहिजे, थोडासा बदल कर.
हा, अण्णा अण्णा करते काय बोलतो?
नाही, बदल ते याला जास्त लावून दिलं. मीडियम मोकल आहे.
हा, मग मी त्याला ते सांगतोय का
माल खाली करायचं.
खाली
आपल्या
50 जास्त लागेल.
तुम्हाला डाग डोक काहीच निघणार नाही, चोचे नाही पोचे नाही निघणार.
ते बरोबर आहे तुझं म्हणणं, तुझं म्हणणं बरोबर, पण मिडियम आहे ना.
सगळाच कलवर.
ड्रायव्हर
लाव.
घरी तू वरून तर बाजार नाही, वरून तर बाजार असं तुला लागायचं.
थोडेसे वरून लाव, थोडेसे वरून लाव एवढे मध्ये. गोलटीत नाही मारलं का गोलटी 150.
काय लावली रे बोलती?
100 आणि शाहूची 150 लावली.
सरला 150 लाव.
हा सारा खाऊ यायला आम्ही काय गोलट्या काय पाहून लावलं काही खाली करायचं.
मला तू पाहायलाच नाही गोलटी.
किती आता हे?
या 72 आणि 33 म्हणजे 100 धरा, 100 50 येतील तुम्हाला.
50 मला बोलतो किती?
गोलट्या 30 आहे.
हे घे रामदास, चल.
थोडस बाकी राहिले.
तुम्हाला कोण शाहू लागायचं काही?
हा, शाहू अर्धा टाक.
33. नाही हो, प्रेम पडा.
याला तू खाली कर, 20 मी करतो.
हा.
15 15 तू कर, 17 तू कर.
दीपक भाई, एक मिनिट.
18 तू कर.
हे इथं नाही रुका ना हो.
आजचा काय बाजारभाव आहे?
400-500.
मीडियम.
मॅडम, हे काय आता 4 रुपये मागातलंय. हो बाबा, शेतकऱ्याकडून विचारा. शेतकऱ्याला विचारा.
काय भाव मागितलं? मीडियम आहे का?
शेतकऱ्याला विचारा ना, काय भाऊ?
मीडियम. कोणती व्हरायटी?
अरे मग
कितवा तोडा आहे?
हे पुरीचं माल.
तुरीचा. कसा गेला सीझन? सीझन
चांगलं घ्या.
किती लागवड होती?
एक एकर.
1 एकर. किती तारखेची लागवड होती?
15
15 ऑगस्ट. कोणती व्हरायटी?
अरे मान.
कितवा तोडा आहे?
नागपंचमीची लागवड आहे.
नागपंचमीची.
अजून टिकावली आता भावाची अपेक्षा झालाय 2.25 रुपये आता काय उपटायला लागेल.
कसा गेला सीझन? कसा गेला?
सीझन बरं गेलं.
पहिल्यांदा नसेल भेटले एवढे पैसे.
हा,
पहिल्यांदा नसेल एवढा भाव भेटला.
पहिल्यांदा गेले 100 रुपयांनी 400 400 कॅरेट. काय आता निघायचं 15-16 त्याच्यात ते आता 200 225 रुपये आहे ना, 5 कॅरेट आहे ना हो. काय भाव लागेल?
नंतर शेवट शेवट बरं झालं.
हा, शेवट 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 झालं. शेड बघा ना, माल बघा समोर 16 कॅरेट.
त्या
नाही रे, 105.
याचे 3.5 लाव.
शेट कमी नाही लावलं.
नाही हो, कमी झालंय. हा.
ते वकल वेगळा लावू ना आज.
याचा
एकच लावा ना.
नाही, 10 5 करू नका.
धरा.
नाही नाही, 10 5.
खाली करायचं
सव्वा हा बा, तुमचे 10 3.25 लावा. चल, तुमचे राहू दे, माझे राहू दे.
हा, 13 लाव व्यवस्थित.
व्हिडिओ मग चांगला आला पण आता लाव.
हा.
तसंच लावलं, अर्ध गेलं ना त्याचं.
एवढं माझं
करा पुरे, चला ते जातो घेऊन.
200 रुपये 13 झाले.
कडक माल आहे नीचे, नाही तर दिखो काढ रे, चल जाय.
डायरेक्ट तळात आहे.
ते बघून लावू आपण, चला नका लोड घेऊ.
बघून नाही ना, पण आता करून घ्या तुम्ही.
अहो, आता बघितल्याशिवाय कसं कळणार?
दाखवा ना एकदा.
देखो दादा.
ते
कडक माल आहे तो, काही लुचपुचा नाही.
असं निघाला असंच लागेल.
हा हा.
असं निघाला असं लागेल, हलका असलं कमी लावू थोडं.
पुढे शिक घ्यायची.
समोर समोर.
कोणती व्हरायटी?
व्हरायटी योगी 35.
योगी 35 आहे.
कितवा तोडा आहे?
14, 14 ते 15.
दुरी काय आपलं ग्राफ्टिंग आहे का साधं आहे?
दुरीचा माल आहे, ग्राफ्टिंग आहे.
ग्राफ्टिंग होत.
अर्ध
ग्राफ्टिंग आणि याच्यात काय फरक वाटला?
आता पडला ना एक 175. आता बाजार डाऊन झाली ना.
नाही नाही, ग्राफ्टिंगमध्ये काय फरक आहे आणि साध्यामध्ये काय फरक आहे?
फरक आहे ना त्याच्यात थोडासा, म्हणजे मालाला चमक, क्वालिटी असं असतं ग्राफ्टिंगमध्ये आणि फळसंख्या जास्त आहे.
ग्राफ्टिंगमध्ये ग्राफ्टिंग चांगलं वाटलं का साधं?
नाही, ग्राफ्टिंग चांगलंच आहे ना. आता पैसे त्याचे वाढले म्हणजे ते चांगलंच राहणार ना.
कसा सीझन कसा गेला?
सीझन चांगला गेला. इथून 2 महिने बाजार होते, त्याच्यामुळं पैसे झाले. पण आता ज्या ज्या लोकांचे नवीन चालू झाले त्यांना आता थोडंसं नाराज झाले ते बाजार
चालेल.
जुन्या मालांवाल्यांना पैसे झाले त्यामुळे त्यांचं
हां.
ओके.